भाऊ मानकर यांच्या वतीनं पुण्यामध्ये पदाधिकारी मेळावा घेण्यात आला. विधानसभा क्षेत्रातील सर्वच आठही मतदारसंघातील जे पदाधिकारी आहेत ते या ठिकाणी उपस्थित होते. हा पदाधिकारी मेळावा नक्की कसा पार पडला याविषयीची अधिक माहिती घेऊया. आता आपल्या सोबत आहेत पुणे शहराध्यक्ष दीपक भाऊ मानकर. भाऊ, काय सांगाल, आज आपण पदाधिकारी भव्य असा हा मेळावा घेतलेला आहे, काय सांगाल आजच्या या मेळाव्याविषयी?
आजचा जो मेळावा होता पदाधिकाऱ्यांचा तो विधानसभेला अनुसरून या मेळाव्याचं आयोजन केलेलं होतं, कारण की लवकरच विधानसभाच्या निवडणुका संपूर्ण महाराष्ट्रामध्ये डिक्लेअर होतील आणि पुणे शहरामध्ये आपली महायुती आहे आणि या महायुतीच्या माध्यमातून जे कोण उमेदवार येतील त्यांचं चांगल्या पद्धतीनं काम व्हायला पाहिजे. सर्वसामान्य माणसापर्यंत महाराष्ट्र सरकारने जे काही निर्णय घेतलेले आहेत ते पोहोचले पाहिजेत. अनेक योजना महाराष्ट्र राज्य शासनाच्या माध्यमातून आदरणीय राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, आदरणीय उपमुख्यमंत्री अजितदादा, आदरणीय देवेंद्र फडणवीस यांनी जे काही निर्णय या महाराष्ट्रासाठी घेतलेले आहेत त्यामध्ये लाडकी बहिणीचं जी योजना असेल, त्याचप्रमाणे विद्यार्थ्यांच्या संदर्भातली योजना असेल, त्याचप्रमाणे युवकांचे काही प्रश्न असतील, या सगळ्या संदर्भामध्ये जे काही निर्णय घेतलेले आहेत ते निर्णय समाजाला उपयुक्त असे निर्णय आहेत आणि समाजाची असणारी जी बांधिलकी आपली आहे आणि दादांची आहे, पुरोगामी महाराष्ट्राला योग्य विचार देण्याचं काम दादांनी आपल्या जीवनक्रमामध्ये केलेलं आहे. कैलासवासी यशवंतराव चव्हाणांचा वसा जपण्याचं काम दादा आपल्या आयुष्यामध्ये करतायत आणि तोच वसा पुणे शहरातील राष्ट्रवादी काँग्रेस कार्यकर्ते देखील करतायत आणि एक हा मेळावा अतिशय चांगल्या पद्धतीने यशस्वी झालेला आहे. आणि वडगाव शेरीमध्ये काही आमदार म्हणजे त्या ठिकाणी प्रवेश त्यांनी केला, तो जरी केला असेल तर खालच्या म्हणजे सेकंड फळीचा जो कार्यकर्ता आहे तो कुठेही गेलेला नाही, तो दादांच्या प्रवाहाबरोबर राहणार आहे. आणि पंधरा वर्षापूर्वीचा आमदार गेला तर त्यामुळे काय मोठा फरक पडेल असं मला वाटत नाही, परंतु आपण गहाळ न राहता कार्यक्षम असे आपले दादा आहेत तर दादांच्या पाठीशी आपण उभं राहायला पाहिजे आणि पक्ष संघटना मजबूत करायला पाहिजे. आणि महाराष्ट्रामध्ये दादा मुख्यमंत्री होतील हे स्वप्न देखील पाहण्याचा प्रयत्न आमच्या कार्यकर्त्याचा आहे, परंतु नुसतं असं म्हणून चालणार नाही, त्याच्याकरता भरपूर कष्ट घ्यावे लागतील आणि आमच्या सगळ्यांच्या शुभेच्छा दादांना आहेत.
पुण्यामध्ये आपण नेहमीच दादांची ताकद वाढवण्याकरता काम करताय, आज देखील भरपूर काही नियुक्त्या करण्यात आल्यात, काय सांगाल, किती नियुक्त्या झाल्या?
आज जवळजवळ शंभर लोकांच्या नियुक्त्या या ठिकाणी करण्यात आल्या आहेत. त्यामध्ये युवक असतील, महिला असतील मोठ्या प्रमाणामध्ये, युवती असतील, ज्येष्ठ नागरिक असतील, म्हणजे एवढा मोठा प्रवाह ज्यावेळी या समुद्राला येऊन मिळतो त्यामुळे या समुद्राचा प्रवाह कसा असेल तुम्हाला माहिती भविष्यामध्ये. त्यामुळे येणाऱ्या ज्या लाटा आहेत सुनामीच्या त्या दुसऱ्याला घेऊन डुबल्याशिवाय राहणार नाहीत.